बॉलिवूडमधल्या अनेक अभिनेत्र्यांमध्ये चांगलाच ॲटिट्यूड असतो. त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. जर एखाद्याला फोटो काढायचा असला तरी त्या लांबूनच फोटो काढतात, अनेकांना जवळसुद्धा येऊ देत नाहीत. मलायका अरोरा शूटिंगला जात असताना पापराजींनी तिला फोटो पोजसाठी थांबवलं. तितक्यात एक दिव्यांग चाहता मलायकाबरोबर सेल्फी घेण्यासाठी आला. मलायकानं देखील त्याला फोटो काढायला परवानगी दिली. तो मलायकाजवळ गेला आणि त्यानं क्षणात म मलायकाच्या कमरेवर हात ठेवला. त्या दिव्यांग चाहत्यानं केलेली ही कृती पाहून पापराजी देखील चा चकित झाले. हा क्षण कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. कमरेवर हात ठेवल्याचं लांबून पाहिल्यानंतर बॉडीगार्डला चांगलाच शॉक बसला. त्यानं हे सगळं पाहून ओरडायला सुरुवात केली. व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं की चाहता मलायकाच्या जवळ जाऊन तिच्या कमरेवर हात ठेवताच मागून एक गार्ड येतो आणि त्याचा हात मलायकाच्या कमरेपासून दूर करतो. तो दिव्यांग असल्यामुळे त्याने असं केलं. त्याचबरोबर मलायकाचं सुद्धा कौतुक होत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.